नमस्कार मंडळी, मी अविनाश चौरे मराठी कट्ट्यावरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. maharashtra इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ याच्यामध्ये आता नव्याने अर्ज भरणं सुरू झालेलं आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही तुमचे मूळ कागदपत्र घेऊन नजीकच्या जिल्ह्याच्या तालुका कामगार सुविधा केंद्रामध्ये उपस्थित राहायचं आहे आणि ऑनलाईन अर्ज नव्याने भरायचा आहे. त्यासाठी तुमचा निकष काय काय लागणार आहे, तुम्ही कशा प्रकारे पात्र असाल आणि तुम्ही तुमची पात्रता कुठे चेक करणार आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर स्टार्ट करूया व्हिडिओ. तर मंडळी, तुम्हाला अशा प्रकारे क्रोम ब्राउझरवरती यायचं आहे आणि mahabocw.in हे टाईप करायचं आहे. maharashtra इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ या प्रकारचं तुम्हाला वेब पेज डाउनलोड होईल. मी याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्यातून ओपन करू शकता. यामध्ये बघा, मी याच्यावरती लास्ट टाईम व्हिडिओ बनवला होता. तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन हिट करा, जेणेकरून महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मी maharashtra इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ याच्यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. या ठिकाणी बघा, 20 मिनिटाचा तो व्हिडिओ आहे. याच्यामध्ये मी जवळपास 24 योजना आहेत आणि 24 योजनांमध्ये 20 ते 25 लाखपर्यंतचे तुम्हाला या ठिकाणी पैसे भेटणार आहेत, ते वेगवेगळ्या 24 योजनांमध्ये. याचा लाभ कसा भेटणार आहे हे मी या योजनांमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे. डिटेलमध्ये हा व्हिडिओ बनवला आहे, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बघू शकतात. तर या ठिकाणी बघा, कामगार कल्याणकारी मंडळामध्ये नव्याने नोंदणी नूतनीकरण अर्ज संगणक प्रणालीद्वारे सादर करण्याकरता संबंधित बांधकाम कामगारांनी आपल्या मूळ कागदपत्रांसह नजीकच्या तालुका कामगार सुविधा केंद्रात उपस्थित राहायचे. तर तुम्हाला नाही का तुमचे मूळ कागदपत्र घेऊन या ठिकाणी तालुका कामगार सुविधा केंद्रामध्ये उपस्थित राहायचे. आधी जी नोंदणी होती ती तुम्ही या ठिकाणाहूनच करू शकत होतात. ठीक आहे, बांधकाम कामगार नोंदणी जी आहे तुम्ही ऑनलाईन करू शकत होतात, परंतु नवीन नियम निघाला आहे. नव्याने नोंदणी जे करणार आहेत त्यांनी या ठिकाणी तालुका कामगार सुविधा केंद्रातच जायचंय, त्या ठिकाणाहून तुम्हाला या ठिकाणी नोंदणी करायची आहे. तर या ठिकाणी तुम्हाला नाही का कामगारमध्ये जायचं आहे आणि कामगारमध्ये कामगार नोंदणीवरती क्लिक करायचं आहे. केल्याच्या नंतर या ठिकाणी बघा, कामगार नोंदणी म्हणून या ठिकाणी पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला नोंदणी पात्रता निकष आणि नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे दिलेली आहेत. तसेच तुम्ही या ठिकाणी आपली पात्रता सुद्धा चेक करू शकतात. या ठिकाणी बघा, नोंदणी पात्रता निकषमध्ये 18 ते 60 वर्ष वयोगटातील बांधकाम कामगार पाहिजे. तुम्ही मागील 12 महिन्यांमध्ये 90 दिवसांपेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेलं पाहिजे. नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्र बघूया. या ठिकाणी बघा, मंडळात नोंदणी करण्याकरता फॉर्म व्ही भरून खालीलप्रमाणे दस्तावेज द्यायचे तुम्हाला. फॉर्म व्ही त्या ठिकाणी भेटून जाईल तुम्हाला, तुम्ही त्या ठिकाणाहून घेऊन भरू शकतात. वयाचा पुरावा पाहिजे, त्यानंतर 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र पाहिजे. तुम्ही ज्या ठिकाणी काम करताय त्या ठिकाणाहून तुमचं प्रमाणपत्र तुम्हाला भेटून जाईल. रहिवासी पुरावा एक लागतो.
ओळख पुरावा आणि पासपोर्ट आकाराचे 3 फोटो लागतात. यामध्ये नोंदणी फी जी आहे ती फक्त 1 रुपया आहे व वार्षिक वर्गणी रुपये 1 रुपये. या ठिकाणी बघा टोटल 53 या ठिकाणी पूर्ण कामाचे प्रकार दिलेले आहेत. मी याच्याबद्दल सध्या सांगणार नाही, कारण याचा डिटेल व्हिडिओ मी ऑलरेडी या ठिकाणी बनवलेला आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन हा नक्की बघा. तर याच्यामध्ये तुम्हाला तुमची पात्रता जर चेक करायची असेल तर या ठिकाणी तुम्हाला जन्मतारीख टाकायची आहे. तुम्ही 90 दिवसांअधिक काळ काम करत आहात का maharashtra मध्ये तर टिक करा. आपल्याकडे निवासी पत्त्याचा पुरावा आहे का टिक करा आणि आपल्याकडे आधार कार्ड आहे का म्हणून टिक करा. आणि या ठिकाणी चेक your एलिजिबिलिटीवरती क्लिक करा, तुमची एलिजिबिलिटी आहे का नाही या ठिकाणी येऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला हे सगळे कागदपत्र घेऊन या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही या ठिकाणी कल्याणकारी योजनामध्ये येऊन या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी बघा 4 महत्त्वपूर्ण कॅटेगरीमध्ये 24 योजना दिलेल्या आहेत. पहिली आहे सामाजिक सुरक्षा, याच्यामध्ये या सर्व कॅटेगरी येतात. त्यानंतर आहे शैक्षणिक, याच्यामध्ये या कॅटेगरी येतात. तुमच्या मुलांना पहिलीपासून ते 10वी 12वी तसेच इंजिनिअरिंग किंवा मेडिकल क्षेत्रामध्ये सुद्धा पूर्णपणे या ठिकाणी सरकार तुमची मदत करणार आहे त्यांची फीस देण्यामध्ये प्रतिवर्षी. तर हे सुद्धा दिलेलं आहे. तसंच तुम्ही आरोग्यविषयक तुमचा असेल, कुणाचं ऑपरेशन होणार आहे, कुणाला काही प्रॉब्लेम आहे तर तुमच्या कुटुंबातील विमा समजा ज्याप्रमाणे तुम्ही दवाखान्यात ॲडमिट झाल्यानंतर तुम्हाला जेवढा खर्च येईल तो पूर्ण या योजनेमधून देण्यात येईल. त्याप्रमाणे चौथा आहे आर्थिक, यामध्ये सुद्धा कामगाराला समजा काही झाले, अचानक काही झालं तर त्यांच्या पश्चात त्यांना कशा प्रकारे त्यांच्या फॅमिलीला या ठिकाणी किंवा कुटुंबाला मदत करण्यात येईल ते या ठिकाणी दिलेलं आहे. तर या सर्व योजना मिळून जवळपास 20 ते 25 लाखपर्यंतचा फायदा आहे. तुम्ही या ठिकाणी जाऊन बघू शकतात किंवा तो टोटल व्हिडिओ जो आहे तो बघून घ्या, त्यामध्ये सर्व डिटेल्स दिलेले आहेत. तर मंडळी, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. ज्यांनी अजूनपर्यंत नाव नोंदणी केलेली नाही त्यांनी नाव नोंदणी करायला सुरू करा. जसे की मी सांगितल्याप्रमाणे याआधी त्याचा व्हिडिओ मी पूर्णपणे डिटेलमध्ये बनवलेला आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन पूर्ण व्हिडिओ नीट बघून घ्या, त्याच्यानंतरच तुम्ही नाव नोंदणी करायला जा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित समजून जाईल. तर अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय maharashtra.